नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपला हा व्हिडिओ जर फर्स्ट टाइम किंवा पहिल्यांदाच जर बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके, आणि जर तुम्हाला आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता. ओके, तुमचा जास्त वेळ न घेता आपण महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलूयात. बघा, आता सर्वात आधी चार तारखेला जेव्हा नीटची परीक्षा झाली त्यानंतर लगेच काही क्लासेस असतील, त्या क्लासेसची अँसर की आली होती, तेव्हा बऱ्याच विद्यार्थ्यांनी जो स्कोअर आहे त्यांचा स्कोअर चेक केला, बरोबर आहे. तेव्हा जेव्हा स्कोअर चेक केला, ओके, आणि चेक केल्यानंतर बऱ्याच विद्यार्थ्यांचे आणि पालकांचे कॉल आले किंवा फिजिकली आमच्या ऑफिसला विद्यार्थ्यांनी व्हिजिट केलेले आहे की सर आम्ही एवढा एवढा स्कोअर आम्ही केलेला आहे, बरोबर आहे. तर तेच जेव्हा ऑफिशियल अँसर की आली, ते अँसर की ऑफिशियल अँसर की जेव्हा एन टी एची आली तेव्हा त्यावेळेस पण त्यांनी चेक केला त्यांचा स्कोअर, तर त्यामध्ये सुद्धा जो क्लासेसच्या अँसर की वाईज स्कोअर चेक केला होता आणि जो ऑफिशियली एन टी एची अँसर की आहे त्यावेळेस चेक केला होता, तर भरपूर हा डिफरंट बघायला मिळालेला आहे. ओके, तर विद्यार्थी आणि पालक ऑलरेडी पॅनिक झालेले आहेत, कारण की यावर्षी पेपर पण तेवढा टफ होता, खूप जास्त पेपर टफ होता. त्यावेळेस टफ असून सुद्धा जेवढे त्यांनी तेव्हा जो काही स्कोअर काढलेला होता, जो क्लासेसच्या अँसर की वाईज त्याच्या अपेक्षेनुसार सुद्धा एकदम शंभर ते सव्वाशे मार्कांनी, एकशे वीस एकशे दहा मार्कांनी सुद्धा कट ऑफ म्हणजे जो काही मार्क्स आहेत त्यांचे जो याच्या क्लासेसच्या अँसर की वाईज काढलेले होते ते कमी आलेले आहेत. बघा, तेवढा जर कमी आलेला असेल तर मग कसं होणार आहे, तर यावरती विद्यार्थी आणि पालक खूप घाबरून गेलेले आहेत. ओके, तर तो स्कोअर कमी आलेला आहे. ओके, तो विषय आता साईडला ठेवूयात आपण. किती तर एक त्यांच्याकडून चुकी झालेली आहे किंवा त्यांनी आधी चेक करता वेळेस गलत केलेलं असेल किंवा ती जी काही अँसर की असेल क्लासेसची तर ती अँसर की बरोबर नसेल, ते आपण एक साईडला विषय ठेवूया. पण आता जेव्हा ओ एम आर सीट येते, जेव्हा ओ एम आर शीट आलेली आहे, ओ एम आर सीटमध्ये सुद्धा विद्यार्थी जेव्हा त्यांचे मार्क्स बघत आहेत तर मार्क्स हे कशा पद्धतीने मार्क्स चेक करत असतील हे मला माहिती नाही, बरोबर आहे. आणि माझ्याकडे आतापर्यंत सात ते आठ विद्यार्थी आलेले आहेत, यावरून मला आज व्हिडिओ काढावा असं वाटलं. म्हणजे ही इन्फॉर्मेशन जी आहे प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचं जे भविष्यात नुकसान होणार आहे, काही जी प्रोसेस करणार आहेत ते त्यांच्याच्याने होणार नाही, हे बरोबर आहे. आता मला सांगा, जर तुम्ही ओ एम आर सीटनुसार तुमचा स्कोअर काढलेला आहे, बरोबर आहे, तर ते खूप विद्यार्थी हे चुकीचा काढत आहेत. तर हे मी तुम्हाला सांगतोय की त्या वाईज विषय काय होणार आहे. जर तुम्ही चुकीचा विषय चुकीचा स्कोअर काढतात, माझ्याकडे आतापर्यंत सात विद्यार्थी असे आलेले ज्यांनी चुकीचा स्कोअर काढलेला आहे, बरोबर आहे, ओ एम आर सीटनुसार. इथं आल्यानंतर ते विद्यार्थी सांगतात आता आम्हाला जर काउन्सिलिंग जॉईन करायची सर आम्ही तुमच्याजवळ आलो, पण आम्ही तुमची आधी विद्यार्थ्यांची आम्ही O M R sheet check करतो, जो काही त्यांचा जे काही डिव्हि डिव्हिजन असेल, जे काही तुमचं हे असेल, कोड असेल, ते आम्ही चेक करतो आणि त्यानंतर काउन्सिलिंग जॉईन करतो. काल सुद्धा एक मुलगी माझ्याकडे आलेली होती, बरोबर आहे, तर त्यांचा जो काही त्यांनी टेंटेटिव्ह स्कोअर काढला होता तो एकशे सत्तर होता. आता मी सकाळी चेक केला तर फक्त सिक्स्टी टू चेक स्कोअर आलेला होता, म्हणजे ती विद्यार्थिनी फक्त क्वालिफाय सुद्धा होऊ शकत नाही. ओके, आणि त्यांना ॲडमिशन करायचं होतं, हे काउन्सिलिंग जॉईन करायचं होतं. ओके, असं काय आहे, काही विद्यार्थी असे आहेत की ज्यांचा चारशे स्कोअर होता, काही विद्यार्थी एक एकशे साठ, एकशे सत्तर सुद्धा असे मार्क्स आलेले आहेत. ओ एम आर शीट वर चेक करून सुद्धा गलत मार्क्स सांगत आहेत स्कोअर, किंवा त्यांच्याच्यानी काही मिस्टेक होत आहे, अशा पद्धतीने आहे, बरोबर आहे. आता काही ठिकाणी एक विद्यार्थी माझ्याकडे आलेला होता, त्यांचं असं म्हणणं आहे सर की आम्ही एखाद्या कॉलेजला जाऊन शीट बुक करतो, ओके, आणि काही जे बुकिंग चार्जेस आहे ते देतो. पण माझं असं प्रत्येक विद्यार्थ्याला पालकाला म्हणणं असेल की तुम्ही गडबड करू नका, घाई करू नका, एक नीट रिझल्ट लागू द्या. कारण की काय आहे, तुम्ही मार्क्स चुकीचे केल्यामुळं एखाद्या वेळेस आता तुमचे मार्क्स आहेत व्यवस्थित, पण तुम्ही चुकीचं काढल्यामुळं किंवा कॉलेज वगैरे तुमची O M R sheet check करत नाही, बरोबर आहे. आणि नंतर तुम्ही क्वालिफाय जरी झाला नाही तर जे काही तुमचे स्कोर आहे, सॉरी जे काही तुम्ही पेमेंट दिलेलं आहे कॉलेजला किंवा इतर कुठल्याही कन्सल्टंटला दिलेलं आहे किंवा काउन्सिलिंग जर जॉईन केलेली आहे तर ते तुमचे परत रिफंड होणार नाही, तुम्ही क्वालिफाय जर झाले नाहीत तर. ओके, तर त्यावेळेस मी सर्वांना एकच माझं सजेशन असेल की थोडी गडबड न करता थोडासा हे करा, म्हणजे वेळ घ्या, ओके, किंवा चांगल्या एक्सपर्टकडून तुमची ओ एम आर सीट ही चेक करून घ्या, जेणेकरून तुम्हाला काय स्कोर येतो हा एक्झॅक्ट तुम्हाला कळेल. ओके, आता जर ओ एम आर सीट ही कशी चेक करायची बघा, जर आता तुमचे जेवढेही क्वेश्चन असतील त्याला मल्टी बाय फोरनी करा, जेवढे क्वेश्चन बरोबर असतील तेवढे मल्टी बाय फोरनी करा. ओके, मल्टी बाय फोरनी तुम्ही केले, फॉर एक्झाम्पल जर शंभर क्वेश्चन तुमचे बरोबर आले, ओके, तर किती आहे, समजा तुम्हाला चारशे मार्क्स पडले, ओके, तर चारशे मधून जर तुमचे वीस जे क्वेश्चन आहेत ते रॉंग झाले, ओके, तर वीस मार्क्स चारशे मधून ट्वेंटी म्हणजे वीस जे मार्क्स आहेत ते मायनस करा, म्हणजे किती मार्क्स आले तुम्हाला तीनशे ऐंशी. तर या पद्धतीने चेक करा आणि व्यवस्थित तुमचा स्कोर हा काढत चला. कारण की ओ एम जर जसं ठीक आहे, जसं क्लासेसची आन्सर की होती त्या वाईस आपण जे विचार केला आहे त्या वाईस आपण विचार करू शकतो, समजू शकतो. डिफिकल्ट क्वेश्चन होते, हार्ड होते, त्याच्यामुळे ह्या गोष्टी पॉसिबल नव्हत्या. पण आता ऑफिशियली जी आन्सर की आहे त्याच्यावेळेस पण तुम्ही मिस्टेक केली, पण आता स्वतःची तुमची ओ एम आर शीट आहे, तुम्ही असं म्हणू शकत नाही की हा माझा पेपर नाही आहे. ओ एम आर शीट म्हणजे तुमची स्कॅन कॉपी, जो काही तुमचा पेपर आहे तो पेपरच तुमचा हा आहे, बरोबर आहे. तर व्यवस्थित चेक करा आणि ज्याला पॉसिबल होत नसेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहेत, आमच्या स्टाफला सुद्धा कॉल करून तुम्ही सांगू शकता. O M R sheet check करायची असेल तरी आम्ही करून देऊ, किंवा ऑफिसला एक वेळेस व्हिजिट करा, तुम्हाला व्यवस्थित गायडन्स करून तुमचं O M R sheet check करून सर्व गोष्टी आम्ही तुमच्या मार्गी लावू. फक्त ह्या मी आतापर्यंत ज्या सांगितल्या आहे त्याला माझं सजेशन असेल सर्वांना, ह्या गोष्टी तुम्ही करा. ओके, आणि जर तुम्हाला काउन्सिलिंगमध्ये जॉईन करायचं असेल तरी सुद्धा काउन्सिलिंगमध्ये जॉईन करा, पार्टिसिपेट व्हा, कारण आम्ही लिमिटेड विद्यार्थी ऑफलाईनला घेतो. ऑफलाईन म्हणजे ही ऑफलाईन म्हणजे बऱ्याच विद्यार्थ्यांचा गैरसमज असतो की आम्हाला ऑफिसला येऊन प्रोसे-, प्रोसिजर करावी लागेल का, आम्ही तर बाहेर जिल्ह्यामध्ये राहतो किंवा बाहेर देशा बाहेर रा-, याच्यात राहतो, तालुक्यामध्ये असेल किंवा नाशिकच्या आउट ऑफ, तसं नाही. ऑफलाईन म्हणजे तुमचा फॉर्म भरण्यापासून तुमचा ॲडमिशन होण्यापर्यंत जी काही प्रवेश प्रक्रिया आहे ती सर्व ऑल ऑफ आम्ही करतो, तुम्हाला काही करायची गरज नाही. याला ऑफलाईन म्हणतो. तुम्ही जरी आले नाही ऑफिसला तरी चालेल, एक वेळ जरी व्हिजिट देऊन गेले किंवा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून दिले तरी सुद्धा चालते. तर जे ऑफलाईनची आमची काउन्सिलिंग आहे ती फक्त आम्ही लिमिटेड विद्यार्थी घेतो, जे की आता आमचे खूप जास्त विद्यार्थी हे भरलेले आहेत, कमीत कमी लिमिटेड सीट बाकी आहेत. निर्णय घ्यायचा असेल तर फक्त लवकर निर्णय घ्या, ऑफिसला व्हिजिट करा आणि तुमचं हे गायडन्स व्यवस्थित आमच्याकडून करून घ्या. ओके, आणि जर खरंच हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर तुमच्या गरजू मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा बेनिफिट होईल. ओके, आणि आतापर्यंत जरी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जी आम्ही महत्त्वपूर्ण अपडेट टाकू ती नोटिफिकेशनच्या दरम्यान तुमच्यापर्यंत पोहोचेल. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.